महाराष्ट्रात शिवसेना उद्धव ठाकरे गटाची शंभर टक्के फिक्स सीट म्हणून मानली जात होती ती म्हणजे धाराशिव जिल्ह्याची. कारण विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांचा येथील असलेला दबदबा व त्यांची काम करण्याची शैली व प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीपर्यंतचा असलेला संपर्क. ओमराजे निंबाळकर यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तुळजापूरचे भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील या उभ्या होत्या. ओमराजे निंबाळकर यांचं तडफदार नेतृत्व व गावरान वक्तृत्व हे धाराशिवकरांना आवडीचं वाटतं, म्हणून धाराशिव जिल्ह्यातून ओमराजे निंबाळकर निवडून येणार असे चित्र आहे. आणि असेही बोलले जात आहे की महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त फरकाने ओमराजे निंबाळकर हे विजयी होतील. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून यंदा सातारा राजघराण्याचे वारसदार शाहू महाराज छत्रपती हे काँग्रेस पक्षाकडून रिंगणात होते. त्यांची ही पहिलीच निवडणूक आहे. त्यांच्या विरोधात महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. संजय मंडलिक यांनी प्रचारादरम्यान म्हटले की शाहू महाराज हे खरे वारसदार नसून त्यांना दत्तक घेतले आहे. पण ही गोष्ट कोल्हापूरकरांना न पटणारी व बिनबुडाची वाटली. तसेच महायुतीच्या कार्यकर्त्यांनी अशीही चर्चा सुरू केली होती की मान गादीला परंतु मत मोदीला. परंतु कोल्हापूरकरांनी या गोष्टीला नापसंती देऊन पूर्णपणे शाहू महाराजांना पाठिंबा दिल्याचे चित्र येथे दिसून येत आहे. तर शाहू महाराजांचा विजय इथे निश्चित आहे. महाराष्ट्रातील सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे यांनी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवली, तर त्यांच्या विरोधात सर्वसामान्य कुटुंबातून आलेले राम सातपुते यांना भारतीय जनता पार्टीने रणांगणात उतरवले. राम सातपुते हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत माळशिरस या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले व आता त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली. या लढतीत प्रणिती शिंदे व राम सातपुते यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळाली. इथे दोन्ही उमेदवार हे तरुण तडफदार असल्यामुळे इथे विजयाचे पन्नास पन्नास टक्के चान्सेस नाकारता येत नाहीत.